स्त्री आपल्याकडे आकर्षित झाली हे ओळखायला शिका फक्त दोन मिनिटात. नमस्कार मित्रांनो, आपल्यासमोर असणारी स्त्री आपल्याकडे आकर्षित झालेली आहे की नाही ते कसे ओळखावे हा प्रश्न प्रत्येकालाच पडणार आहे. याबद्दलची माहिती आजच्या या लेखातून आपण जाणून घेणार आहोत की स्त्रीच्या अशा कोणत्या वर्तवणुकीमुळे आपण स्त्री आपल्याकडे आकर्षित झालेली आहे की नाही हे ओळखू शकतो. अनेक प्रकारे स्त्रिया आकर्षित होतात. जर तुम्हाला देहबोली ओळखता येत असेल तर तुम्ही आरामात ओळखू शकता की किती स्त्रिया तुमच्याकडे आकर्षित होतात. नजर मिळवणे, स्मित हास्य करणे हे सर्वसाधारण आहे. म्हणजे हे बाह्य स्वरूप आहे ज्यामुळे तुम्ही ओळखू शकता की स्त्री तुमच्याकडे आकर्षित झाली आहे म्हणून ओळखता येते. नजर नजर तर विविध कारणांनी मिळवली जाते, ज्यामध्ये तुम्हाला ओळखता आले पाहिजे की ती स्त्री नजर कशी मिळवत आहे. भुवया तुम्हाला अधिक माहिती देऊ शकतात आणि जोडीला स्मित हास्य असेल तर जात पुराव्याची गरज नाही. आकर्षण हे विविध कारणांसाठी असू शकते हे तुम्हाला ओळखता आले पाहिजे आणि जी स्त्री तुमच्याकडे आकर्षित झाली ती कदाचित फक्त तुमच्याकडे किंवा अनेकांकडे आकर्षित होत असेल. पार्श्वभूमी तपासून घ्या. ज्या बिनधास्त असतात त्या सरळ बोलायला येतात तेव्हा अनेक मुलांना भीती वाटते व त्यांना विश्वास बसत नाही की इतक्या सहजतेने ती माझ्याकडे आकर्षित झाली कशी. भावनिक, शारीरिक, आर्थिक आणि बाह्य स्वरूप या विविध कारणांनी स्त्री तुमच्याकडे आकर्षित होऊ शकते. तुम्हाला ते कारण ओळखता आले पाहिजे. हे सर्व ओळखता येण्यासाठी तुम्हाला भावनिक आणि शारीरिकदृष्ट्या स्थिर राहता आले पाहिजे आणि त्यावर ताबा ठेवता आला पाहिजे. कारण हे आकर्षण जरी शक्तिशाली असेल तरी त्याचे साईड इफेक्ट्स भरपूर आणि जीवघेणे आहेत. अशा प्रकारे हे काही मार्ग आहेत ज्याद्वारे आपण स्त्री आपल्याकडे आकर्षित झालेली आहेत की नाही हे ओळखू शकतो. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा.